महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वाढलेल्या उन्हाचा केळी पिकांना मोठा फटका. वसमत तालुक्यातील गिरगाव येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात केळीचे उत्पन्न घेऊन एकरी दोन ते अडीच लाखांचे उत्पन्न घेत असतात. परंतु आता मोठ्या प्रमाणात उन्हाचे तापमान वाढले आणि याचा केळी पिकांवर मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी आणलेले केळीचे रोप, लावलेली दोन ते तीन महिन्याचे केळी पीक, एवढेच नव्हे तर लागलेले केळीचे फळ हे पण वाढत्या उन्हामुळे करपून जात आहे. शेतकरी हा एकरी केळीच्या पिकापासून दोन लाख अडीच लाख उत्पन्न घेत असतात. आता उन्हाच्या फटक्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च निघेल की नाही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. केळीचे पीक वाचावे आणि केळीच्या पिकापासून जास्त उत्पन्न मिळावे यासाठी शेतकरी अतिशय मेहनत घेत आहे. परंतु बसलेल्या उन्हाच्या फटक्यामुळे केळी पिकाच्या उत्पन्नामध्ये मोठी घट होऊन शेतकऱ्यांना मोठ्या झळा सोसाव्या लागत आहे.
बघूया याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लागत आहे.
नागराज इंगळे यांनी.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उन्हाचा तडाखा हा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला बसलेला आपल्याला बघायला भेटते. आता आम्ही आहेत अ, वसमत तालुक्यातील गिरगाव या भागामध्ये. हा भाग म्हणजे अत्यंत अ, जास्त केळीचं उत्पादन घेणारा हा भाग आहे आणि याच केळीच्या उत्पन्नावर या उन्हाचा फटका जोरात बसलेला आहे आणि या केळीच्या अ, पिकांचंही ते अतोनात नुकसान झालेलं आहे. आता आपल्या सोबत थेट आपल्या सोबत बांधावर शेतकरी आहेत. दादा, ह्या एवढं मोठं तापमान झालेले आहे, लाखो रुपये खर्च केलेले हे उत्पन्न आहे, काय याच्यावर परिणाम झालाय आणि काय नुकसान झालंय, काय सांगणार?
निश्चितच या वातावरणाचा एवढा मोठा परिणाम केळीवर झालाय, कारण या एवढ्या तापमानामध्ये केळी जगतच नाहीत. आणि आज आपण पाहतो या प्लॉटला जसे आमचे वाळलेत अशा या टायमाच्या केळी पूर्ण सुकत आहेत, बागा वाळत आहेत. ज्या मोठ्या बागा आहेत त्याचे पूर्ण पानं फाटून गेलेत आणि पूर्ण केळीनं ऊन शिरलेले आहे. त्याच्यामुळे निश्चितच आमच्या उत्पन्नावर याची साठ ते पन्नास ते साठ टक्के घट होणार आहे.
दरवर्षीप्रमाणे आपण केळीचं उत्पन्न घेतात, मोठ्या प्रमाणानं उत्पन्न मिळवतात, पण या प- वर्षी के उन्हाचा फटका बसलाय तर किती प्रमाणात आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते, काय सांगणार?
उत्पन्नात घट किती होईल सांगता येत नाही. आता सा मला तर वाटतंय असं जर राहिलं, आठ दिवस जर वातावरण राहिलं तर मला वाटतंय पूर्ण नुकसान होऊन जाईल. उत्पन्न घेण्याची त्याची अपेक्षाच राहणार नाही असं मला तरी वाटतं एवढ्या उन्हामध्ये. कारण टेम्परेचरमध्ये हे सगळं पीक वाळून चाललंय, केळी वाळून चालल्यात आणि अजून एक महिना बाकी आहे पाऊस पडायला, तोपर्यंत हे पीक राहील की नाही. गेलेला खर्च तर गेलाच, पण उत्पन्नाची काय अपेक्षा करायची, उत्पन्न सोडूनच द्या, ते येणारच नाही असं असं मला वाटतंय. एवढ्या टेम्परेचरमध्ये कसं राहील पीक, जळून चाललंय सगळं, आता जळून चाललंय. आज बेचाळीस तापमान आहे तर जळून चाललंय, तर चौवेचाळीस आता जर झालं या मे महिन्याच्या शेवटी शेवटी तर काय राहणार आहे पीक. शेतकऱ्यांनी आतापर्यंत या एका एकरवर साधारणतः तीस पस्तीस हजार रुपये खर्च केलेला हा शंभर टक्के वायाच गेला म्हणून असं समजणार समजावं लागणार आहे.
केळी केळीसह इतर पिकांचंही कोणकोणते नुकसान झाले?
केळी पिकासोबत आता बऱ्याच पिकात छोटे छोटे पिकं, तर काही शेतकऱ्याचं आता भुईमुग पीक आहे, काही पपई आहेत, काही मिरची पिकं होतं, काही शेतकऱ्यांना आपल्या भागामध्ये टरबूज लावले, पण टरबूज अवकाळी पावसामुळे टरबूजाचं खरबुजाचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि याच्यातून शेतकरी उठतंय की नाही, एक एकामागे एक संकट येत असल्यामुळं शेतकऱ्याच्या हातीच काहीच नाही, निराशा आहे. त्याच्यामुळं शासनानं काहीतरी याच्यात उपाययोजना केल्या पाहिजे असं मला वाटतंय.
सध्याच्या स्थितीमध्ये एकीकडे लोकसभेचं राजकारण मोठ्या प्रमाणात तापलेले आहे आणि दुसरीकडे याच तापमानामध्ये शेतकरी राजा होरपळत चाललेला आहे. याकडे कसं बघता आणि शासनाकडे आपली काय मागणी आहे?
शेतकरी राजा आजपासून नाही, शेतकरी राजा बऱ्याच दिवसापासून होपळत आहे. पण राजकारण, लोकसभा असो विधानसभा असो, राजकारण राजकारणी लोकांना शेतीकडं येण्याचा सुतराम शक्यता नाही, ते येत नाहीत. कारण जर शेत जर राजकारणी लोक शेताकडे जर आले असले, या जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. शेतकऱ्याशिवाय जगामध्ये कोणीच कोणीच जगू शकत नाही, कोणीच जगू शकत नाही. शेतकऱ्याने शेती सोडली तर कोणीच जगू शकत नाही. पण राजकारणी, सध्याचे राजकारणी ही मंडळी शेतीकडे येण्यासाठी किंवा शेतीकडे लक्ष देण्यासाठी तयार नाही, म्हणून ह्या गोष्टी होतात. कित्येक अशा कंपन्या आहेत की त्यांना म्हणजे कुठल्याच प्रकारचं ज्ञान नसणारं काहीतरी औषधं निर्माण करायचं आणि शेतकऱ्याच्या माथी मारून पैसे कमवायच्या कंपन्या या या लोकांनी, जे अंगठे बहादर राजकारणी बसले त्यांना कुठल्या कृषी मंत्री अंगठे बहादर यांना काहीच ज्ञान नाही, अशा लोकांनी पैसे घेऊन त्यांना कंपन्या टाकाय दिल्या, औषधे निर्माण केली आणि कधी काय टाकावं शेतीमध्ये ह्याचं ज्ञान नाही. आणि हे कंपन्यावाले शेतीवर येऊन त्यांच्या ह्या शेतकऱ्याच्या माथी मारायला तर त्याच्याकडून पैसे उघडून घेऊन चालले. आणि कृषी विभाग मात्र मस्त आपलं टॅक्समधून पैसा येते, त्याच्यातून शेतकऱ्याच्या पगारी होतात. त्याला शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही, शासनाला शेतकऱ्याशी घेणं देणं नाही, कोणाशीच घेणं नाही. फक्त शेतकऱ्यांना माल पिकवावं आणि आम्हाला जगवावं हीच लोकांची अपेक्षा आहे. पण एक दिवस असा येईल की एक दिवस असा येईल की त्या लोकांना शेतकऱ्याच्या पाया पडावं लागेल येऊन एक दिवस आणि म्हणावं लागेल की अन्न द्या आम्हाला, आम्ही तुमच्या रोज पाया पडतो येऊन. ही जर जेव्हा वेळ येणार नाही आणि ती येईल येईल असं मला वाटते.
धन्यवाद. नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाळीसच्या वरती आता सध्या तापमान वाढलेले आहे आणि या तापमानाचा फटका थेट शेतकऱ्यांना बसलेला आहे. अत्यंत जास्त उत्पन्न दे घेणारं जे पीक आहे केळी, या पीक केळी केळीसह अनेक पिकांना या उन्हाचा फटका बसलेला आहे आणि अद्यापही या शेतकऱ्यांपर्यंत शासन पोहोचलेलं नाही. म्हणून शासनाच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की शासनानं आमच्या बांधावर येऊन आमचे तात्काळ पंचनामे करून जे काही झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई करावं. महारा पात्रा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.